आपले घर हे घरासारखे असावे असे स्वप्न प्रत्येक माणसामध्ये असतं. घर बांधत असतो किंवा खरेदी करत असतो तेव्हा प्रत्येकाचे आपल्या घरावरती नितांत प्रेम असते. सर्वसामान्य कुटुंबामध्ये आपल्या घराच्या सजावटीची स्वप्न आपण रंगवत असतो. त्याचबरोबर देवघर कसे असावे, कुठे असावे याचेही नियोजन आपण काटेकोरपणे करत असतो. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. तर देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यानंतर शांत आणि प्रसन्न वाटायला हवं. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व आपल्याकडे तेवढेच आहे. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन, कीर्तन, आरती, नैवेद्य या सर्व गोष्टी समाविष्ट असतात. परंतु देवघर आणि देव्हारा कसा असावा, कोणत्या दिशेला असावा, त्याचबरोबर आपण देवघरामध्ये देवांबरोबर इतर कोणत्या गोष्टी ठेवू शकतो जेणेकरून त्याचे शुभ परिणाम आपल्याला नक्कीच मिळतील. तर याच गोष्टींची माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. वास्तुशास्त्रामध्ये आपलं घर आणि त्याच्यातील वस्तूंबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात. त्याचं जर आपण काटेकोरपणे पालन केलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि आनंद नक्कीच नांदतो. आपण सर्वजण देवघर सुंदर कसं दिसेल याची नेहमीच काळजी घेत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या बाबींची देखील आपण माहिती घ्यायला हवी की पूजेच्या कामात येणाऱ्या वस्तूंना आपण कशा प्रकारे ठेवायला हवं. देवघरामधील देव, त्याचबरोबर देवघरात कोणत्या वस्तूला कोणत्या बाजूला ठेवायला पाहिजे याचीही माहिती आपल्याला असायला हवी. नेहमी आंघोळ केल्यानंतर शुद्ध आणि आनंदी अंतःकरणाने आपल्याला देवाची पूजा करायची आहे. आपण नेहमी शुद्ध आणि पवित्र जमिनीवरती आसन ठेवून देवाची आध्यात्मिक साधना केली पाहिजे. जमिनीवरती लोकरीच्या आसनावरती बसून आपण पूजा करायची आहे. तर देवाची दैनंदिन पूजा नेहमी आपल्याला ठराविक वेळी आणि ठराविक ठिकाणी आपल्याला करायची आहे. आपल्या देवतेची पूजा नेहमी पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला केली पाहिजे. पूजा करताना आपली पाठ कधीही देवघराकडे नसावी. तर देवासाठी प्रज्वलित केल्या जाणाऱ्या दिव्याखाली आपण तांदूळ ठेवायचे आहेत आणि ते आवश्यक आहे. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. तर सर्वप्रथम आपल्याला पूजा चालू करत असताना सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. तर अक्षदांचं आसन देऊन त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. बऱ्याच वेळा हा मला प्रश्न आलेला आहे की तुपाचा आणि तेलाचा दिवा आपण कोणत्या ठिकाणी लावायला हवा, तर त्याविषयीचीही माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया.
देवघरातील दिवा हा कधीही देवतांच्या एकदम समोर किंवा मध्ये ठेवायचा नाही. देवघरातील दिवा लावताना दिव्याखाली आसन किंवा थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. देवघरातील दिवा जर तुपाचा असेल तर तो आपल्या देवघराच्या उजव्या बाजूला म्हणजे देवांच्या डाव्या बाजूला आणि तेलाचा दिवा असेल तर तो देवांच्या उजव्या बाजूला आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर दिवा कधीही पश्चिम दिशेला लावायचा नाही आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला कधीही करायची नाही. दिव्यातील वात ही नेहमी मोठी ठेवायची आहे. देवपूजा करत असताना आपण दिवा लावत असतो. दिवा लावूनच आपण देवपूजेची सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर सकाळी पूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी आपल्याला मंदिरामध्ये मुख्य दरवाजावरती आणि तुळशीपाशी आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमचे घर ऐश्वर्याने भरते. सकाळ संध्याकाळ घरात दिवा लावल्याने घरात आनंदाचे वातावरण असते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. त्यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश ठेवत असतो. आपल्या कुलदेवीचा किंवा कुलदेवतेचा हा मंगल कलश असतो. त्यासाठी सर्वप्रथम कलश घ्यायचा आहे. हा कलश लोखंड सोडून इतर कोणत्याही धातूचा घ्यायचा आहे. तुम्ही तांबा, माती, चांदी, सोनं किंवा पितळी कलश स्थापनेसाठी वापरू शकता. हा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तांब्याचं नाणं किंवा आपल्याकडे एक रुपयाचं नाणं असतं, दुर्वा, चंदन, सुपारी, हळद, अक्षदा, हळद, कुंकू या सर्व गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर कलशावरती आंब्याची पानं ठेवायची आहेत किंवा आपल्याकडे विड्याची पानं असतात तीही तुम्ही ठेवू शकता. त्याच्या मुखावरती एक नारळ ठेवायचा आहे किंवा एक श्रीफळ ठेवायचं आहे. त्यानंतर कलशावरती आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर कलशाला धागा किंवा रक्षासूत्र बांधायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अक्षदांच्या आसनावरती हा कलश ठेवायचा आहे. मंगल कलश हा नेहमी ईशान्य दिशेला किंवा देवघरात आपल्याला स्थापन करायचा आहे. मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापन केल्यानंतर आपल्या घरातील व्यक्तींच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात. आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते आणि घरातील वातावरण सुखमय होतं. आता देवघरामध्ये आपण देव कसे ठेवायचे आहेत याविषयी जाणून घेऊयात. तर देवाऱ्यात देवतांची मांडणी करतानाही शंकूच्या आकारात आपल्याला करायची आहे. पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या समोर शंकूच्या टोकावरती म्हणजेच मध्यभागी आपल्याला श्री गणेशाची मूर्ती ठेवायची आहे. पूजा करणाऱ्याच्या उजव्या हाताला आपली स्त्री देवता म्हणजे आपली कुलदेवी यांची मूर्ती ठेवायची आहे. त्यात कुलदेवीचे रूप आधी ठेवायचं आहे. कुलदेवीनंतर उच्च देवतांची उपरूपे असल्यास ती ठेवायची आहेत. त्यानंतर पूजा करणाऱ्याच्या डाव्या हाताला आपल्याला याच क्रमाने पुरुष देवता म्हणजे कुलदेव ठेवायचे आहेत आणि त्यांची जर उपरूपे असतील तर ती आपल्याला ठेवायची आहे. गणपती मध्यभागी ठेवायचा आहे. तर असं म्हणतात की गणपती बाप्पा इच्छा लहरींशी संबंधित असल्याने भक्तांच्या इच्छा किंवा भक्तांनी देवाकडे केलेले मागणे तो कुलदेवी किंवा कुलदेव यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्यानंतर मी दुसऱ्या पायरीवरती म्हणजे मध्ये श्री स्वामी समर्थांची मूर्ती ठेवत असते. श्री स्वामी समर्थांची मूर्ती तुम्ही पहिल्या पायरीवरतीही ठेवू शकता, पण मूर्ती छोटी असल्याकारणाने मी दुसऱ्या पायरीवरती ठेवते, जेणेकरून ती झाकली जाणार नाही. दुसऱ्या पायरीवरती तुमच्याकडे जर टाक असतील तर दक्षिणेस श्री कुलदेवीचा टाक आणि शेजारील उजव्या बाजूस आपल्याला कुलदेवतेचा टाक ठेवायचा आहे आणि त्यांच्या उजव्या बाजूस आपल्याला श्री भैरवांचा टाक ठेवायचा आहे. त्यानंतर उजवीकडे आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. त्यांच्या उजवीकडे एका छोट्या वाटीत आपल्याला तांदूळ भरून त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तर दर पौर्णिमेस त्यातील तांदूळ बदलायचे आहेत किंवा गुरुवारी आपण हे तांदूळ बदलू शकतो किंवा शुक्रवारीही बदलू शकतो. निर्माल्याच्या तांदळाची आपल्याला खीर बनवून त्याचा प्रसाद घ्यायचा आहे. त्यांच्या उजव्या बाजूला आपल्याला श्री महादेवाची नंदी नागाशिवाय असलेली भरीव शिवलिंग ठेवायचं आहे. देवघराच्या मधोमध अक्षदांवरती आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. त्याच्या बाजूलाच आपल्याला गजांत लक्ष्मी ठेवायच्या आहेत. असा भरलेला एक पाण्याचा गडूही आपल्याला देवतांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला असा हा दक्षिणामुखी शंख ठेवायचा आहे. दक्षिणामुखी शंखमध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. त्याचं निमुळतं टोक हे आपल्याला देवतांकडे करायचं आहे आणि अशा पद्धतीने हा शंख आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्रमंथनात लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाला. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्याने लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते. त्यानंतर आपण देवघरामध्ये कासव ठेवत असतो. तर देवघरात ठेवायचे कासव शक्यतो आपल्याला तांदळात ठेवायचा आहे. ज्या कासवाच्या पोटावरती आकडे असतील ते नेहमी कासव आपल्याला तांदळामध्ये ठेवायचा आहे आणि ज्या कासवाच्या पोटावरती आकडे नाहीत असे आपण पाण्यात कासव ठेवायचं आहे. तर कासवाची दृष्टी ही आपल्याला देवांकडे करायची आहे, म्हणजे कासवाचं मुख हे आपल्याला देवांकडे करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडं काही माता लक्ष्मीची चांदीची नाणी असतील तर तीही आपल्याला देवपूजेमध्ये अशी ठेवायची आहेत. शेवटच्या पायरीवरती जी कोणती यंत्र आपल्या देवघरामध्ये आहेत तर ती यंत्र आपल्याला ठेवायची आहेत.
तर ही यंत्र ही आपल्या देवतांची आसने असतात तेव्हा ती उभी मांडू नये, जमिनीशी समांतर असावीत अशा पद्धतीने आपल्याला ती मांडायची आहेत. आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवाची मूर्ती असते त्यांच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला हा आपल्याला घंटा ठेवायची आहे आणि देवतांच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला आपल्याला शंख ठेवायचा आहे. देवपूजा करत असताना आपल्याला देव हे एकमेकास पाहत आहेत असे ठेवायचे नाहीयेत. देव्हाऱ्यात धन पैसे दडवून कधीही ठेवू नये. देव्हाऱ्यात कमीत कमी देवांच्या मूर्ती आणि तसबिरी असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती आपल्याला पूजेमध्ये ठेवायच्या नाहीत, त्यामुळे एकही कार्य करता येत नाही. त्याच देवतेची मूर्ती व तसबीर आपल्याला म्हणजे फोटो चालू शकेल, परंतु त्याच देवाच्या दोन मूर्ती आपल्याला पूजेमध्ये ठेवायच्या नाहीत. देवी निरनिराळ्या दोन असल्या तरीही चालतील, त्यापेक्षा जास्त नकोत. तर दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव आपल्याला देव्हाऱ्यात पूजायचे नाहीयेत, तर सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करायचे आहेत. सोन्याचे देव असले तरीही ते विसर्जनच करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो कधीही पूजायचा नाही, त्यामुळे घराचे वातावरण स्मशानवत होईल आणि भगवान शंकरांचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. शंकराची जी पिंड असते तीच आपल्याला देवघरामध्ये पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये कधीही शनीची पूजा करू नये, त्यामुळे सर्व जीवन संकटमय अति उदास राहतं असं सांगितलं जातं. तर देवघरामध्ये मुंजा कधीही पूजा करू नये, बाकीचे देव काम करीत नाहीत, त्यामुळे त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. तर देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक मानले जाते, तर विटाळाशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. तर देवघरात कालभैरवांची पूजा देखील निषिद्ध मानली जाते, तो यम असून स्वभावात अतिउग्र व कडक आहे. तर देव्हाऱ्यात म्हसोबा कधीही पूजू नये, त्यामुळे कुलदेवीची कृपाछत्र आपल्या कुटुंबावरती राहत नाही. त्याचबरोबर देव्हाऱ्यात पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये, इतर हिंदू देवदेवतांची कृपा त्यामुळे आपल्याला लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये, शिष्याचा कोप होतो. तर भगवान श्री स्वामी समर्थ हे परमब्रह्म व जगद्गुरू म्हणून पूजले जातात. देवाच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये कधीही ठेवायच्या नाहीत, ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात असं सांगितलं जातं. तर देवघरातील पूजेच्या मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात, जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन करायच्या आहेत.
तर देवघरातील देवांना माशी लागलेली असो किंवा देव भग्न, छिद्र पडलेले किंवा आसन आयुधे हलत असलेले, चिर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यामध्ये टाकल्यावरती बुडबुडे येणारे नसावे तर ते ताबडतोब आपल्याला विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन करायची आहे. बक्षीस मिळालेले, गिफ्ट मिळालेले किंवा सापडलेले देव आपण देव्हाऱ्यात पूजू नये. आसरा देखील देव्हाऱ्यात पूजू नयेत. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करायचं आहे. तर देवतांची विसर्जन विधी ही तुम्हाला मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. विसर्जन करण्यात येणाऱ्या देवतांच्या मूर्तीवरती आपल्याला गंध, अक्षदा, हळद, कुंकू वाहून पूजा करायची आहे. दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हातात अक्षदा घेऊन आपल्याला मंत्र बोलायचा आहे. यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर एका पांढऱ्या कपड्यामध्ये आपल्याला सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, सुटे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवायचे आहेत. बरोबर नैवेद्याचा दहीभात ठेवायचा आहे आणि ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून आपल्याला पाण्याच्या प्रवाहामध्ये विसर्जित करायचे आहेत. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची नेहमी आपल्याला पद्मासनात विराजमान असलेली मूर्ती पूजायची आहे. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने आपल्या घरामध्ये धन टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र सांगते. आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व तिचे नित्य पूजन करावे. त्याचबरोबर देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्याच्या जेवणाचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याशिवाय कोण कोणीही जेवण करू नये. सकाळी जर आपल्याला गडबड असेल आणि किंवा मुलांना खाऊ घालायचं असेल तर अन्न उष्टे व्हायच्या आत आपल्याला देवाचा नैवेद्य बाजूला काढून ठेवायचा आहे आणि नंतर दाखवायचा आहे. जे कुटुंब देवांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य देतात त्यांना जीवनात देव दोन्ही वेळच्या अन्नाची काहीच कमतरता पडू देत नाही. आपण दररोज देवघर फुलांनी सजवत असतो. देवांच्या आपल्याला पूजेमध्ये फुले आवश्यक मानली जातात, हे चांगले आहे. परंतु असे दिसते की काही लोक पूजा करताना अर्पण केलेली फुले मंदिराच्या कोपऱ्यात ठेवतात. ही चांगली सवय नाही, तर वास्तुशास्त्रानुसार याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरते. घरी वाळलेली फुले ठेवणे दारिद्र्याला आमंत्रण देण्यासारखे आहे. त्यामुळे सुकलेली वाळलेली फुले ही निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायची आहेत. त्याचबरोबर काही लोकांच्या घरामध्ये असं दिसून येतं की आपल्या पूर्वजांची फोटो पूजा घरात ठेवतात आणि तिथेच त्यांची पूजा करण्यास प्रारंभ करतात. तर शास्त्रात हे योग्य मानले जात नाही. मंदिरात पूर्वजांची छायाचित्रे लावण्याऐवजी आपण ती आपल्या घराच्या दक्षिणेकडील भिंतीवरती लावायची आहेत. असे केल्याने पितर तुमच्यावरती प्रसन्न होतात.
त्याचबरोबर मंदिरामध्ये एकापेक्षा जास्त शंख ठेवू नयेत. पूजेसाठी दररोज फक्त एकच शंख वापरायचा आहे. शंख हे भगवान विष्णूंचे प्रतीक मानले जाते, म्हणून दररोज ते बदलणे योग्य मानले जात नाही. तर स्वयंपाकघरामध्ये देखील मंदिर बनवणे वास्तूनुसार योग्य मानले जात नाही. तर याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.